ह्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्या लोकांनी रक्त सांडलं, ज्या लोकांनी आपलं प्राणाचं बलिदान दिलं, एकदा त्यांचा तरी विचार करावा. या देशाचं स्वातंत्र्य, लोकशाही, संविधानाची पूर्णपणे चिरफाड करण्यात आली या प्रकरणामध्ये.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार मित्रांनो, आज खरोखर पंधरा ऑगस्ट साजरा करावा की या प्रकरणात अडकलेल्या लोकांना माझी हात जोडून विनंती, त्यामध्ये I P S अधिकारी असतील, काही राजकीय नेते असतील, यांना माझी हात जोडून विनंती, एकदा त्या तिरंग्याला सल्यूट मारताना विचार करा की आपण काय पाप करून ठेवलंय. आपण खरोखर तिरंग्याला सल्यूट मारण्याच्या लायक आहोत का? आज ह्या प्रकरणामध्ये इतक्या वरच्या लेवलला प्रकरण गेलेलं असताना माननीय विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब यांनी विधान भवनात या प्रकरणाची सी बी आय चौकशी मागितली, न्यायालयीन चौकशी मागितली. त्याचबरोबर माननीय राऊत साहेब यांनी स्वतः प्रेस घेऊन हे प्रकरण किती मोठं आहे या संदर्भात मुख्यमंत्री यांना पत्र लिहिलंय, त्या प्रकरणाची पोलिसावर कारवाई मागितली. आणि वरून आज कागदी घोडे नाचवले जाते, वरून कागद खाली रेंगळत रेंगळत येतात आणि खालच्या पोलीस स्टेशनला सांगता. आता पोलीस स्टेशन गेलो की पोलीस स्टेशन म्हणतं आम्ही आमच्या एस पीवर कारवाई कशी करायची, आम्ही आमच्या आय जीवर कारवाई करायची कशी करायची. हो बरोबर आहे, हे खालचं पोलीस स्टेशन वरच्या वरिष्ठावर कारवाई कशी काय करू शकतं? माझी माननीय पोलीस महासंचालक यांना हात जोडून विनंती आहे, नका हो, नका इतकं पाप करू. ह्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्या लोकांनी रक्त सांडलं, ज्या लोकांनी आपलं प्राणाचं बलिदान दिलं, एकदा त्यांचा तरी विचार करावा. त्या तिरंगाला सलूट मारताना आणि ती वर्दी खाकी वर्दी अंगावर टाकताना एकदा विचार करा की खरोखर आपण ह्या गोष्टीच्या लायक आहोत का? अहो एक शेतकऱ्या वापरण्याकरता तुम्ही दोन आय जी वापरतात, तीन एस पी वापरतात, दोन डी वाय एस पी वापरतात, खालचं पोलीस स्टेशन वापरतात आणि माझ्या प्रकरणात चार I O वापरतात. कोणाला वाचवण्याचा पराक्रम करताय तुम्ही? आज हे सगळं षडयंत्र समोर आल्यानंतर, याच्या C C T V footage समोर आल्यानंतर रेशमी शुक्ला तुम्हाला हात जोडून विनंती, तुम्हाला ज्या खुर्ची बसवण्यात आलं ना त्यांच्या अगोदरचे रणजित सेठ पोलीस महासंचालक यांनी आपला दीड वर्ष कार्यकाळ कार्यकाळ बाकी असताना का सोडले, का ते पद सोडले? त्यांच्या लक्षात आलं की हे प्रकरण खूप मोठं आहे, त्यांनी आपला कार्यकाळ सोडला आणि तुम्ही त्या पदावर बसलाय आणि तुम्ही कोणाला वाचवण्याचं काम करता ते? या देशाचं स्वातंत्र्य, लोकशाही, संविधानाची पूर्णपणे चिरफाड करण्यात आली या प्रकरणामध्ये. मी स्पष्टपणे सांगतो, I P S अधिकाऱ्याला वापरण्यात आलं आणि तुम्हाला जर न्याय द्यायचाच नसेल, अहो खरे गुन्हेगार कोण आहे? आज देश स्वातंत्र्य होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष होऊन गेली तरी सुद्धा न्याय भेटत नाही. आणि तुम्हाला जर खरोखर या लोकांना पाठीशी घालायचं असेल, आज मी तुम्हाला तिसऱ्यांदा रक्ताने पत्र टाकतो, याचा तरी विचार करा, याचा तरी विचार करा की एक शेतकरी आपल्याला तिसऱ्यांदा रक्ताने पत्र टाकून न्याय मागतोय आणि तुम्हाला जर खरोखर तुमच्या पाया पडून सांगतो, तुम्हाला खरोखर या प्रकरणामध्ये जर काही लोकांना पाठीशी घालायचं असेल, काही राजकीय नेत्यांना पाठीशी घालायचं असेल, काही I P S अधिकाऱ्यांना पाठीशी घालायचं असेल आणि या षडयंत्र ज्या लोकांनी रचलं, जे संघटित गुन्हेगार आहे, यांना जर तुम्हाला पाठीशी घालायचं असेल तर मी तुम्हाला स्पष्टपणे लिहिलंय, या लोकांना खुश करण्यासाठी तुम्ही माझ्यासह माझ्या पत्नीला, माझ्या आईबापाला आणि माझ्या लहान लहान मुलांना गोळ्या घाला आणि ठार मारा. मी संपूर्ण सरकारला हात जोडतो की मला ह्या रेशमी शुक्लांनी गोळ्या जरी घातल्या, ठार जरी मारलं, माझ्या लहान लहान लेकराला गोळ्या जरी घातल्या तर यांच्या कोणत्याही प्रकारची केस करू नका. जय जवान, जय किसान.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.